नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे G K two four Marathi या एज्युकेशनल चॅनलवर. तर जिल्हा परिषद भरती संदर्भात नवीन अपडेट आहे आणि ती अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर पहा, तुमच्या बऱ्याच कमेंट्स असतात. या अगोदरही आपण जिल्हा परिषद संदर्भात अपडेट छोटी असो मोठी असो व्हिडिओ तयार केलेले आहेत आणि तुमच्या कमेंट्स बऱ्याच त्या ठिकाणी आपल्याला प्राप्त होतात की जसं पुणे जिल्हा परिषद झालं, त्यानंतर रायगड जिल्हा परिषद झालं, रत्नागिरी जिल्हा परिषद झालं, अशा विविध जिल्हा परिषदेच्या कमेंट्स ज्या आहेत त्या प्राप्त होतात आणि त्यामध्ये विद्यार्थी प्रश्न विचारताय की आमचा रिझल्ट लागलेला आहे का. तर पहा मित्रांनो, तुमच्या कमेंट्स ह्या पूर्ण वाचल्या जातात, पण क्षमस्व की मी त्याचा रिप्लाय जो आहे तो तुम्हाला देऊ शकत नाही, कारण की तुमच्या रिझल्टबाबत जी आहे ती अपडेट आलेली नसते. म्हणजे अपडेट जर प्राप्त झालेली नसेल तर तुम्हाला रिप्लाय देण्यात काही अर्थ नाही आणि एका विद्यार्थ्याला रिप्लाय देऊन बाकीच्या विद्यार्थ्यांची त्या ठिकाणी नाराजी होऊ शकते. म्हणून पहा, जी काही छोट्या अपडेट असतात त्या आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपला सुद्धा अवेलेबल करून देत असतो, ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि त्यावर आपण जिल्हा परिषदच्या सर्व वेबसाईटसुद्धा अवेलेबल करून दिलेल्या आहेत, त्यावर व्हिजिट करून तुम्ही सर्व अपडेट चेक करू शकता. तर पहा मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता जिल्हा परिषद भंडारा संदर्भातील अपडेट आहे. सध्या आचारसंहिता सुरू असल्याने जिल्हा निवड समितीची बैठक बोलावता येत नाही. आचारसंहिता संपुष्टात आल्यावर प्रक्रिया जी आहे ती सुरू होणार आहे, म्हणूनच तुमचे निकाल जे आहेत ते थांबलेले आहेत. आचारसंहिता संपुष्टात आल्यानंतर म्हणजेच आचारसंहिता संपेपर्यंत आता तरी तुमचे निकाल जाहीर होणार नाहीत अशी स्पष्टता दिसत आहे, कारण की आचारसंहिता लागल्यापासून एकाही जिल्हा परिषदेने आपला निकाल जो आहे तो प्रसिद्ध केलेला नाही. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात जरी सूचना आलेल्या असल्या तरी ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी झालेलं आहे निकाल लागल्याच्या नंतर, पण जे निकाल आहेत ते प्रसिद्ध झालेले नाहीत. आणि त्यानंतर पहा मित्रांनो, दुसरी अपडेट अशी आहे की तुमची जी पेसा संदर्भातील के कोर्टामध्ये केस सुरू होती त्याची डेट जी आहे ती एक्सटेंड झालेली आहे. म्हणजे आता जी नवीन तारीख आहे ती तुमची तेवीस चार आणि दोन हजार चोवीस ही तुमची नेक्स्ट डेट आहे. तर पहा, पेसा केसची सुद्धा तारीखवर तारीख सुरू आहे आणि जिल्हा परिषदचा निकालाबाबत जर आपण बोललो तर निकालही सध्या प्रसिद्ध होत नाही, म्हणून आचारसंहिता संपेपर्यंत तुम्हाला या ठिकाणी वाट पाहावी लागणार आहे. तर ह्या दोन महत्त्वाच्या अपडेट होत्या आणि ज्या काही आणखी अपडेट असतील त्या तुम्हाला जिल्हा परिषदच्या वेबसाईटवर सुद्धा पाहायला मिळणार आहे, पण आचारसंहिता संपेपर्यंत तरी अजून निकाल जाहीर होत नाही असं चित्र या ठिकाणी आपल्याला दिसते.